जय श्री कृष्ण मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे ते. आज आपलं लातूरचं भाजी मार्केट मी तुम्हाला दाखवणार आहे. लातूरमधील पाण्याची टाकी जी आहे त्याच्या बाजूलाच भाजी मार्केट आहे. तिकडचं जे भाजी मार्केट आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान मार्केट आहे आणि खूप मोठं मार्केट आहे ते, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे. ॲक्च्युली आमचं गोलाईमध्ये काम आहे, मग येता येता तिकडूनच भाजी पण आणणार आहे.
हा.
तर चलूयात भाजी मार्केट. आज आम्ही आलो आहे लातूर पाण्याची टाकी येथील भाजी मार्केट. खूप लांबपर्यंत दिसतंय ते भाजी मार्केट. आणि इकडे ह्या साईडला पण हे बघा, बघा आजी आई काय घेते, काय घेतलं आई?
वाटाणा
हिरवा वाटाणा
पाच रुपयाला एक.
पाच रुपयाला मेथी का आज?
हा, दोन घेतल्या.
आणि आता आई काय घेते? गाजर घेते. आई गाजरचा हलवा का? तो दुसरा गाजर घे ना, तो वाला.
नाही नाही नाही, हलव्यासाठी नाही, असे सलाड मध्ये खायला.
हा, आई चालली आपली भाजीची पिशवी घेऊन खांद्यावरती.
न्या भाजीला काय तर.
हे बघा हिरवी भाजी.
पालक कांदा पात दहाला एक.
हा स्पॉट असा आहे की इकडे फक्त पालेभाज्या भेटतात, कधीही या, हिरव्या पालेभाज्या.
आणि हे आमचे कांदे बटाटेवाले पाहुणे इंगळे दादा, <laughs>
म्हणून आम्ही इथेच घेतो, कुठेच घेत नाही.
म्हणून आम्ही इकडेच घेतो कांदे बटाटे. कांदे बटाटे अद्रक लसूण यांच्या दुकानाशिवाय दुसरीकडे आम्ही कुठेच जात नाही.
आज माल नाही, आज घ्यायला, आज खरेदी केलाय.
इंगळे दादा आमचे पाहुणे आणि मित्र दोन्ही पण असल्यामुळे आम्ही इकडेच कधी पण घेतो. आणि मित्रांनो, तुम्ही पण जे लातूरात राहतात त्या सर्व मित्रांनी आपल्या ह्या इंगळे दादाकडेच येऊन खरेदी करत जावा कांदे बटाटे वगैरे. एकदम मार्केटमध्ये दुकान आहे यांचं. हे बघा, या ठिकाणी मंदिर आहे आणि यांच्या दुकानाच्या पाठीमागे समर्थ किराणा दुकान आहे. त्याच्या समोरच यांचा धंदा आहे हा कांदे बटाट्याचा. आपल्या माणसाला थोडंसं हे करत जावा, सपोर्ट करत जावा मित्रांनो. हे बघा आपले इंगळे दादा त्यांच्या दुकानाच्या पाठीमागेच गाडी लावली होती. आता सगळी खरेदी झालेली आहे. आता आम्ही निघालोय घराच्या दिशेने. चला, हे बघा, हे भाजी मार्केटच्या पाठीमागचा रोड आहे.
इकडे दुकान पण आहे.
पूर्ण रिकामा रोड आहे हा. इकडे कोणच नाही आहे.
हे काय दुकान आहे माझीच.
आता आम्ही आलो आहे खारीच्या दुकानात. हा आपला मित्र आहे, युपीचा आहे मित्र हा. भैया कहाँ से आप? उत्तर प्रदेश. गाव कौन सा? बस्ती. बस्ती गोंडा. गोंडा, हाँ, हमारे बाजू वाले दोस्त है गोंडा के. आता आम्ही आलोय घरी. बघा किती वजन आहे भाजीची पिशवी.
हा, ओझं असतं ना लोक.
काय काय आणली आई आज भाजीमध्ये?
काय दाखवायचंय का?
दाखव. हो दाखव दाखव.
पहिले दाखवते केळी. केळी मस्त आहेत केळी.
केळी,
हा, तुलाच खायची केळी.
अजून
कांदे,
कांदे,
हे संत्रे नाही, मोसंबी, हे अद्रक, वाटाणा, चिमी, कोथिंबीर, अरे बापरे, बटाटा आणि हे काय म्हणतात ह्याला, खरबुजा.
खरबुजा.
खरबुजा आणलाय.
बघा एवढे साऱ्या वस्तू आणल्यात मार्केटमधून आज.
हम्म मार्केटमध्ये गेलो की भरपूर काही आणतो आम्ही असं.
आणि हो,
आता दोघंच आहे म्हणून अजून कमी आहे, नाहीतर भाजी भरपूर असते. आता मी काय भाजी बनवणार आहे काय माहिती. मेथीचं कुठे आहे? मेथीची भाजी
मेथी मी आतमध्ये ठेवली.
ठेवली का?
हम्म.
हा, मेथी बस एवढी झाली. इकडे गेलाय ना, मेथी किती घेऊन काय कुठल्या कुठल्या पालाभाजी घेऊ असं होते. पण पालाभाजी आपण एक दोनच आणू शकतो, कारण पालाभाजी काही जास्त दिवस राहत नाही, मग ते एक दोनच आणू शकतो. आणि गावाला येणं जाणं चाललंय, काय बनवणं आणि काय खाणं काही सोयच होईना आमची. आयतं खायला जातो गावाला.
आणि हे बघा खरबूज आणले आणले आई खायला पण बसली लगेच. <laughs> आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.
तेव्हा
चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो आणि लाईक पण करत नाहीत. प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
शेअर पण करा.